आदरणीय बिशप थॉमस डिसूजा, डॉक्टर महेश केळुसकर, ग्रंथालीचे सुदेश सर, डॉक्टर अनुपमा उजगरे, बेनॉल्ड डायस आणि आपल्या सर्वांच्या प्रिय सिसिलिया कार्वालो, उपस्थित मान्यवर आणि साहित्यप्रेमी बंधू भगिनींनो, प्रसाद चिन्हे या ग्रंथाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने येथे जमण्याची आणि या सोहळ्यात भाग घेण्याची संधी मिळाल्याबद्दल मी परमेश्वराचे मनपूर्वक आभार मानतो. हा ग्रंथ एक केवळ साहित्यकृती नाही, तर मराठी ख्रिस्ती साहित्याच्या वाटचालीचे, त्याच्या समृद्ध परंपरेचे आणि जिवंत श्रद्धेचे प्रतिबिंब आहे. डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांनी आपल्या संयमित अभ्यासातून आणि श्रद्धायुक्त दृष्टिकोनातून हे कार्य उभं केलं आहे. त्याला मनापासून दाद द्यावीशी वाटते. हा ग्रंथ म्हणजे संपूर्ण लायब्ररीच आहे. संपूर्ण ख्रिस्ती साहित्याचा सारांश या एका ग्रंथात सामावला आहे. ख्रिस्ती साहित्य, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे केवळ धार्मिक चौकटीत मर्यादित न राहता प्रेम, क्षमा, करुणा आणि मानवतेसारख्या सार्वत्रिक मूल्यांचा एक वाहता झरा आहे. प्रसाद चिन्हे हा ग्रंथ या मूल्यांचा आरसा आहे. एक असा आरसा जो वाचकाला स्वतःच्या मुळाशी नव्याने जोडतो. आपल्या मराठी ख्रिस्ती लेखकांनी आपल्या लेखणीने समाज, धर्म, संस्कृती यांचा सेतू बांधण्याचे कार्य केले आहे. सुंदर एक सुंदर विचार मला आठवतो. माझ्या शब्दांनी जर कुणाच्या आत्म्यात नाजूक हालचाल झाली, माझ्या शब्दांनी जर कुणाच्या आत्म्यात नाजूक हालचाल झाली तरच मी लेखक आहे. हे वाक्य ह्या ग्रंथाच्या प्रत्येक पानात सजीव झाल्यासारखं वाटतं. तसेच कोणीतरी म्हटलं आहे की ख्रिस्ताची आठवण शब्दांतून केली, ख्रिस्ताची आठवण शब्दांतून केली तर ती ध्यानासारखी होते. प्रसाद चिन्हे वाचताना हीच ध्यानानुभूती अनुभवास येते. लेखिका डॉक्टर सिसिलिया यांनी आपल्या अभ्यासपूर्ण दृष्टिकोनातून आपल्या मराठी ख्रिस्ती साहित्य संपदेला एक नवा प्रकाश दिला आहे. कितीतरी लेखक, कवी, समाजहितचिंतक यांच्या कार्याची उजळण या पुस्तकामुळे घडते आहे. ही उजळण म्हणजे आपल्या सांस्कृतिक ओळखीचे प्रकाश पर्व आहे. नव्या पिढीला हे पुस्तक केवळ प्रेरणा देणार नाही, तर आपल्या श्रद्धेचा आणि परंपरेचा अभिमानही जागवेल. शेवटी मी लेखिका डॉक्टर सिसिलिया यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि प्रार्थना करतो की हे पुस्तक अनेकांच्या हृदयात श्रद्धेचे चैतन्य निर्माण करो, मनाला स्पर्श करणारे ठरो, तसेच नव्या पिढीला आपल्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा सन्मान राखत लेखनाकडे वळण्याची प्रेरणा मिळो. Thank you. धन्यवाद.